नमस्कार मित्रांनो, इंग्रजी वाक्यरचना विनाव्याकरण इंग्रजीच्या दहाव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण मागच्या नऊ व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या काळात कर्ता आणि क्रियापद वापरून कशा प्रकारची वाक्यरचना करता येते हे पाहिलेलं आहे. आज आपण कर्ता आणि क्रियापद याच्या पलीकडे जाऊन वाक्याची थोडीशी लांबी वाढवणार आहोत आणि वाक्य तयार करणार आहोत. आजची आपली रचना असणार आहे Subject plus Verb plus Object. तर Object ही संकल्पना तुमच्यासाठी नवीन नाही, बऱ्याचदा चर्चा होते, मात्र ऑब्जेक्टचे निश्चित रूप काही कोणाला सांगता येत नाही. आपण थोडक्यात अगदी ब्रीफमध्ये Object म्हणजे काय हे समजून घेऊया. Object is a noun or pronoun or a noun phrase which receives the action of the subject. म्हणजेच कर्त्याची क्रिया ज्यावर होते असे नाम, सर्वनाम किंवा नामवाचक शब्दसमूह म्हणजेच कर्म असतं, त्यालाच आपण Object म्हणतो. आणि कायम लक्षात ठेवायचं, क्रियापदानंतर लगेच येणारं नाम किंवा सर्वनाम हे Object असतं. आता हे शोधायचं कसं? आपल्याला शोधायचं नाहीये, आपल्याला लिहायचंय, आणायचंय. कारण शोधायचं कधी कधी असतं? जेव्हा आपण व्याकरणात ट्रान्सफॉर्मेशन करत असतो तेव्हा आपण शोधत नाही, आपण वाक्य तयार करतोय. वाक्य तयार करण्यासाठी आपली वाक्यरचना अतिशय सोपी असणार आहे, Subject plus verb plus object. मात्र यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा समजून घ्यायचंय. बघा, समजून काय घ्यायचंय, तर आतापर्यंत आपण वाक्यरचना तयार केलेली आहेत आणि त्या वाक्यांमध्ये आपण सुरुवातीला लिहिलेलं आहे Subject. Subject म्हणजे आपण ज्याबद्दल बोलतो किंवा चर्चा करतो ते. त्यानंतर आपण लिहितो Verb म्हणजेच क्रियावाचक शब्द किंवा त्यानं कर्त्याने केलेली क्रिया. आता याच्या पुढं काय लिहायचं, याच्या पुढं काय लिहायचं हा प्रश्नच आहे आपल्या समोर. मग जर प्रश्न पडलाय तर आपण तो प्रश्न विचारूया. आणि हा प्रश्न विचारायचा आहे कोणाला, तर त्या क्रियावाचक शब्दाला, क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे. पण प्रश्न काय विचारायचा आहे, तो प्रश्न आहे व्हॉट. आणि जे उत्तर मिळेल ते त्या वाक्यात पुढे लिहून रिकामं व्हायचंय, आपलं वाक्य तयार होईल. लक्षात आलं तुमच्या की प्रश्न विचारायचा आहे, पण हा प्रश्न विचारायचा आहे क्रियापदाला, म्हणजेच क्रियावाचक शब्दाला. आपण क्रियापदाचे दोन रूप पाहिलेले आहेत. त्यातलं पहिलं रूप जे होतं ते होतं सहाय्यकारी क्रियापद आणि दुसरं जे होतं ते मुख्य क्रियापद. तर हे मुख्य क्रियापद म्हणजे क्रियावाचक शब्द असतात. आपल्याला त्या क्रियावाचक शब्दाला प्रश्न विचारायचा आहे व्हॉट, आणि जे उत्तर येईल ते लिहायचंय त्या क्रियापदानंतर आपलं वाक्य तयार होणार आहे. बघूया कशी होतील तयार वाक्य. समिधा हा आहे Subject, त्यानंतर इट्स ही तिने केलेली क्रिया आहे. समिधा इट्स, प्रश्न पडतोय आपल्याला. प्रश्न काय, What? Samidha eats what? जे उत्तर येईल ते इथं लिहायचंय. Samidha eats what? Samidha eats a chapati. Samidha eats what? A chapati. म्हणून आपलं वाक्य तयार झालं Samidha eats a chapati. Samidha eats what? A laddu. Samidha eats what? Panipuri. Samidha eats what? An apple. Samidha eats what? Vegetables. Samidha eats what? Vada pav. आपलं वाक्य तयार झालं. क्रियापदाला फक्त वॉट असा प्रश्न विचारा, आपल्याकडे वाक्य तयार. आणि जसं मी तुम्हाला पूर्वी सांगितलेलं होतं तसंच आपण फक्त Subject बदला, बाकीचं कॉम्बिनेशन वापरून बघा. आपल्याकडे नवीन समिधाऐवजी आपण शी असा Subject वापरला. She eats what? A chapati. She eats a panipuri. She eats an apple. She eats vegetables. Combination subject बदलत चालू आहे आपण. समिधा, समिधाच्या ऐवजी शी, शीच्या ऐवजी माय फ्रेंड, माय फ्रेंडच्या ऐवजी माय नेबर, माय नेबरच्या ऐवजी माय ग्रँडमदर, माय ग्रँडमदरच्या ऐवजी my sister's friend. My sister's friend eats what? आता हे झालं साध्या वर्तमान काळातलं उत्तर, साध्या वर्तमान काळातलं वाक्य. आता आपण काय करूया, भूतकाळ करूया. इट्स, इटचा भूतकाळ ate. Samidha ate what? A chapati. भूतकाळातलं वाक्य तयार झालं. My neighbour ate what? A laddu. वाक्य तयार झालं. जसं भूतकाळातलं तसंच भविष्यकाळातलं सुद्धा वाक्य तयार करूया. My grandmother will eat what? Vada pav. My grandmother will eat vada pav. Combinations बदला फक्त आणि आपल्याला नवनवीन वाक्य मिळणार आहेत. Suhas is playing. बघा, मी जसं आधी म्हटलं तसं इथं दोन क्रियापद, मुख्य क्रियापद आणि सहाय्यकारी क्रियापद दोन्ही आलेले आहेत. अशा वेळी जो प्रश्न पडेल तो प्रश्न कोणाला विचारायचा आहे? क्रियावाचक शब्दाला. प्रश्न याला त्याला विचारायचा नाही. प्रश्न क्रियावाचक शब्दाला, इजला विचारायचा नाही, प्लेइंगला. Suhas is playing what? Suhas is playing kabaddi. आपलं वाक्य तयार झालं. Suhas is playing what? Suhas is playing kabaddi. Playing what? Kho kho. Playing what? Chess. Suhas is playing what? Football. Suhas is playing basketball. Suhas is playing tipcat. Tipcat म्हणजे विटी दांडू. सुहासच्या ऐवजी कर्ता बदलूया. ही परत तीच combinations. He is playing what? He is playing football. His friend is playing what? His brother, his neighbour, his brother's friend. फक्त कॉम्बिनेशन्स बदलायचेत. आता पुढचं कॉम्बिनेशन is आलाय, मग इजच्या ऐवजी वॉज घेऊन बघूया. भूतकाळातलं वाक्य तयार झालं. Suhas was playing what?
Suhas was playing kho kho. My my brother's friend was playing what? My brother's friend was playing tipcat. आपली वाक्य तयार झाले. हेच वाक्य भविष्य काळात will be वापरला की आपल्याला भविष्य काळातली वाक्य मिळणार आहेत, अपूर्ण काळातली. आणि आपलं वाक्य जसं आपण सहाय्यकारी क्रियापद बदललं तसं आपण मुख्य क्रियापदही बदलू शकतो आणि आपण नवनवीन वाक्य तयार करू शकतो. यात बघा, his friend was watching what? Was watching chess. His friend was watching what? His friend was watching basketball. जसं वॉचिंग तसं supporting. Suhas will be supporting what? Suhas will be supporting football. Suhas will be supporting basketball. अशा प्रकारे आपण कॉम्बिनेशन्स करून नवनवीन वाक्य तयार करू शकतो. हे अपूर्ण काळात होती, तसे आपण पूर्ण काळातले वाक्य बघूया. He Hema has cut what? प्रश्न विचारला, काय? जे उत्तर मिळेल ते लिहून टाकायचं. Hema has cut the cake. Hema has cut a branch. Hema has cut a mango. Hema has cut vegetables. Hema has cut the wire. Hema has cut something. Something का? कारण नेमकं काय ते आपल्याला माहित नाही म्हणून. लक्षात आलं? मग पुन्हा एकदा हेमाच्या ऐवजी आपण Subject बदलून बघूया. हेमाऐवजी आकाश वापरला, Akash has cut what? मग पुढचे कॉम्बिनेशन्स जशीच्या तशी येत राहतील आणि आपल्याला नवनवीन वाक्य मिळतील. Subject बदलूया, कॉम्बिनेशन्स वाढवायचेत फक्त. आता हॅजच्या ऐवजी हॅज आणि कट ही मुख्य क्रियापद आता आपण बदलून बघूया. Has brought. Hema has brought what? Hema has brought the cake. Hema has brought a mango. Hema has brought something. Hema has removed what? Hema has removed vegetables. Hema has removed wire. Hema has kept the cake. Hema has kept a mango. Hema has kept something. Combinations बदलायची, कुठल्याही कुठं आपण जुळवायचा प्रयत्न केला तरी दरवेळी आपल्याला नवीन वाक्य मिळणार आहे आणि ते नवीन वाक्य आपण वापरायचं. हॅजच्या ऐवजी आपण हॅड वापरू शकतो. हॅड वापरले की आपल्याला भूतकाळातली म्हणजे पूर्ण भूतकाळातली वाक्य मिळणार आहेत आणि पूर्ण भूतकाळातली वाक्य मिळाली की पुन्हा एकदा कॉम्बिनेशन्स करायचे. Akash had cut what? Akash had cut a branch. His brother had removed what? His brother had removed the wire.
Their neighbour had kept what? Their neighbour had kept something. आपलं वाक्य तयार झालं. अशा प्रकारे हॅवच्या हॅडच्या हॅजच्या आणि हॅडच्या ऐवजी आपल्याला वेगवेगळे कॉम्बिनेशन्स वापरता येतील. पैकी आता आपला कर्ता जो आहे तो एक वचनी असल्यामुळे आपण हॅज वापरला आहे. हॅजच्या ऐवजी आपल्याला आवश्यकतेनुसार हॅव वापरता येतो. जर वाक्य भविष्यकाळातलं बनवायचं असेल तर आपण शाल have किंवा will have वापरून आपण वाक्य तयार करू शकतो. आणि या वाक्यांचे कॉम्बिनेशन्स, जेवढे आपण कॉम्बिनेशन्स वाढवू तेवढी जास्तीत जास्त वाक्य आपल्याला मिळणार आहेत. बघा, lion chased what? Lion chased the rat. Dog ate what? Dog ate a bread. Cat will drink will drink what? Cat will drink milk. Ox has pulled has pulled what? A plough. Plough म्हणजे नांगर. Horse will have pulled what? A chariot. Chariot म्हणजे रथ. Cow had given given what? Milk. Cow had given milk. आपले वाक्य तयार झाले. म्हणजे दरवेळी यातही आपण कॉम्बिनेशन्स करू शकतो, पण ही कॉम्बिनेशन्स टाळायचा मी प्रयत्न इथे केलेला आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार लक्षात घ्यायचं की कॉम्बिनेशन कशाचं कशाबरोबर होतंय आणि त्यानुसार आपली वाक्य तयार करायची. बघा, अजून एक गोष्ट आहे, दरवेळी आपल्या वाक्यात व्हॉटचं उत्तर मिळेलच असं काही नाही. बघा, याच वाक्यात बघूया, रसिका is going. आपल्याला प्रश्न पडतो, प्रश्न विचारायचा कुणाला? क्रियावाचक शब्दाला. क्रियावाचक शब्द आहे going. Rasika is going what? उत्तर मिळत नाही. नाही मिळत तर फुल स्टॉप द्यायचा आणि वाक्य थांबवायचं. She was coming, coming what? उत्तर मिळत नाही. फुल स्टॉप द्या, वाक्य संपवा. Her aunt will run, will run what? हा, रन म्हणजे धावणे या अर्थानं घेतलं तर इथं व्हॉटचं उत्तर मिळणार नाही. पण रन म्हणजे चालवणे या अर्थानं जर घेतलं तर मात्र त्याला उत्तर मिळेल. उत्तर मिळालं की लिहायचं, उत्तर मिळालं नाही तर लिहायचं नाही. त्यामुळं आपलं वाक्य इथंच संपणार आहे. तर अशा प्रकारे आपण जी अशी काही क्रियापदं आहेत, अशी बरीचशी क्रियापदं आहेत की ज्याला प्रश्न व्हॉट असा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर मिळत नाही. जर उत्तर मिळालं नाही तर ते लिहायचं नाही, जर मिळालं तर लिहायचं, वाक्य वाक्याची लांबी वाढेल आणि वाक्य पूर्ण करायचं. अशा प्रकारे Subject, Verb आणि Object ही तीन वाक्यात घेऊन आपण अतिशय सोप्या पद्धतीने वाक्य तयार करू शकतो. Her classmate will be travelling. Travelling what? उत्तर मिळत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही वाक्य तयार करायची. हे करत असताना लक्षात ठेवायचंय, Object हे नेहमी क्रियापदानंतर येतं. क्रियापदाला what असा प्रश्न विचारून मिळणारे उत्तर Object असते. प्रश्न फक्त क्रियावाचक शब्दालाच विचारावा, दुसऱ्या कशालाही विचारायचा नाही. उत्तर मिळत असेल तर लिहायचं, नसेल मिळत तर ते वाक्य तिथेच फुलस्टॉप देऊन थांबवायचे, ते वाढवत बसायचं नाही. वाढवायचे पण ते कसं ते मी तुम्हाला नंतर सांगेन. परत आपली जी मूळ रचना आहे Subject प्लस Verb ती करायची. परत प्रश्न विचारायचा. प्रश्न विचारण्यासाठी यावेळी क्रियापद बदलून लिहायचं. क्रियापद बदलून लिहिलं की आपोआपच एकतर उत्तर मिळेल किंवा मिळणार नाही. प्रश्न विचारा what किंवा विचारा हुम, मिळालं उत्तर चांगली गोष्ट आहे, लिहून टाका. नाही मिळालं काही अडचण नाही, तिथेच फुल स्टॉप द्या आणि वाक्य संपवून टाका. जर उत्तर मिळालं नाही तर तीच प्रोसेस परत राबवायची आणि वाक्य लिहायचं. हेही अतिशय जाणीवपूर्वक लक्षात ठेवा की प्रत्येक वाक्यात कर्ता असायलाच पाहिजे, क्रियापद असायलाच पाहिजे, मात्र Object असेलच असे काहीही नाही. त्यामुळे Object हा वाक्याचा ऑप्शनल भाग असतो. मी हे तुम्हाला सुरुवातीपासून सांगतोय की इंग्रजीमध्ये सहसा असं वाक्य सापडतच नाही ज्यामध्ये Subject आणि Verb नाही. जर असतील तर ती एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस असतात. इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये सुद्धा Subject हा इम्प्लाइड असतो, म्हणजे आपण गृहीत धरलेला असतो की त्यामध्ये कर्ता आहे. त्यामुळे Object काही कंपल्सरी एलिमेंट नाही, प्रत्येक वाक्यात असेलच असं काही नाही. काही वाक्यात असेल, काही वाक्यात नसेल, नाही म्हणून फरक पडत नाही आणि आलंच पाहिजे हा आग्रह सुद्धा धरायची गरज नाही. हे जाता जाता लक्षात ठेवा, जर वाक्यात am is are, was, were, have, has किंवा हॅड यापैकी काहीही असेल तर पण असेल पण कसं, तर मुख्य क्रियापद म्हणून जर काम करत असेल तर त्या वाक्यात Object नसते, हे कायम लक्षात ठेवायचं. ठीक आहे, मला खात्री आहे तुम्हाला या गोष्टी समजल्या असतील. तुमच्या सरावासाठी म्हणून मी तुम्हाला इथं काही क्रियापदं दिलेली आहेत, या क्रियापदांचे स्क्रीनशॉट काढायचे आणि ही क्रियापदं वापरून प्रत्येक क्रियापदच तुम्हाला असं असेल की त्याला प्रश्न विचारायचा what what असा प्रश्न विचारला की तुम्हाला उत्तर मिळणार आहे आणि मिळालेलं उत्तर त्यानंतर लिहायचंय आणि आपलं वाक्य पूर्ण करायचंय. उदाहरणार्थ, he gave what, he gave a flower.
आपल्याला उत्तर मिळून जातं. तर अशा प्रकारचीच क्रियापदं मी इथं जाणीवपूर्वक दिलेली आहेत, ती पाहायचीत, समजून घ्यायचीत आणि त्यापासून नवनवीन वाक्य तयार करायचीत आणि सातत्यपूर्ण सराव करत राहायचे. सराव केल्यामुळे आपोआपच सराव छान झाला की तुम्हाला हा प्रश्न जो आहे, जो आपण आता जाणीवपूर्वक विचारतोय, हा नंतर विचारायची गरज भासणार नाही. त्या आपसूक प्रश्न विचारला जाईल. आपल्या अंतर्मनामध्ये प्रश्न विचारून त्याचं पटकन उत्तर तयार होऊन रेडीमेड वाक्य आपल्या आपल्या तोंडातून बाहेर येईल किंवा आपण लिहून रिकामे होऊ. तर त्या गोष्टी होण्यासाठी सराव फार महत्वाचा आहे, तो करणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर मला खात्री आहे आजची जी चर्चा झालेली आहे ती उपयुक्त असेल. जर तुम्हाला काही शंका असतील तर इथं मी माझे दोन्ही ईमेल दिलेले आहेत, त्यासोबत मी दिलेला आहे माझा व्हॉट्सअप नंबर, यावर तुम्हाला मी क्विकली रिस्पॉन्स देऊ शकतो. जर तुम्ही वाक्य लिहित असाल आणि सराव करत असाल तर तुम्ही माझा जो टेलिग्राम ग्रुप आहे त्या टेलिग्राम ग्रुपवर तुमची वाक्य पोस्ट करत राहा. अगदी स्क्रीनशॉट काढून जरी पाठवले तरी सुद्धा मला जसा वेळ मिळेल तशी मी ती सगळी वाक्य चेक करेन आणि तुम्हाला प्रतिसाद देईन. मला खात्री आहे की तुम्हाला ते निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने जमेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आपोआपच तुम्हाला पुढच्या ज्या माझ्या नवीन जे व्हिडिओ येतील त्याबाबत तुम्हाला सूचना, आगाऊ सूचना येतील आणि तुम्हाला त्या सहजपणाने व्हिडिओ बघता येतील. Thank you, thank you so much.